ओ साहेब, ट्रिपल सीट कुठे आहे? अडीच सीट फक्त आहे.
ही घ्या पिशवी, हे पैसे. हे बघा, जायला तेरा मिनिटं, यायला तेरा मिनिटं आणि मसाला घ्यायला चार मिनिटं, म्हणजे बरोबर तीस मिनिटात तुम्ही घरी आले पाहिजे. मसाला कोणता आणायचा आहे?
कोणता?
कांदा लसूण मसाला, लक्षात ठेवा.
कांदा लसूण मसाला.
हा
अगं बायको, असा गेलो आणि असा आलो बघ.
हा नाही आले ना, एक जरी मिनिटं मागं पुढे झाला, एक जरी मिनिटं उशीर झाला तुम्हाला तर तुम्ही आणि मी अजिबात टाइमपास करायचा नाही.
आलोच, लगेच आलो. बांग. ए, कोण आहे कोण आहे? ए, कांदे.
असली कसली तुम्ही हँग हँग करीत चालले?
अरे अर्जंट मध्ये राव मी तेवढा.
आज आयला असं काय काम आहे की अर्जंट मध्ये?
अरे बायकोने दुकानात पाठवलंय कांदा लसूण मसाला घ्यायला.
हा का?
हा, बायकोने असं एकदम सेकंद काट्यावर पाठवलंय. बायको म्हणली एक मिनिट जरी उशीर झाला ना तर गाठ माझ्याशी आहे.
हा का?
जाऊ का? अरे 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 तू कशाला येतो, मीच येतो तुझ्याकडे.
मी येऊ का तुमच्या बरोबर म्हणलं?
थांब, मला आधी आहे ना कांदा लसूण मसाला घेऊन बायकोला नेऊन देऊ दे, लगेच येतो मी तिला दिल्याशिवाय.
हा. बरं बरं या मग, जा ना खाली तिकडे लिंबाच्या.
हा. आईला आईला बरं झालं भाऊ ना तानात गाडी भेटली.
काय रे गोळ्या?
ए, कुठे चालले तुम्ही?
गावात.
गावात चालले का?
हा.
बरं झालं, मी पण तिकडे चाललोय फाट्यावर. अं, मला तेवढं किराणा दुकानात सोडा ना.
द्यायचं काय?
हं, चल ना.
नाही
चल चल चल.
बस.
आईला बरं झालं भाऊ ना तानाची तुमचीच गाडी भेटली. आता म्हणजे कसं पटकन जाऊन पटकन येतो. चला. दुसऱ्या पळव पळव पळव, गाड्याच्या एका सेकंदात अगदी घरी यायचं मला माग. पळव.
बसलाय तर ग बस ना गोळ्या, काय रडतो रे?
साईडला घे, घे साईडला. ट्रिपल सीट कुठं?
ओ साहेब, ट्रिपल सीट कुठे आहे? अडीच सीट फक्त आहे.
का मजाक करतो? देऊ का, ठेवू का एक?
अहो, नाही न- नको.
लायसन दाखव.
खरंच अडीच सीट आहे साहेब.
हा
हे बघा, एक सीट, दोन सीट आणि अर्धा सीट.
गप बसतो का?
अहो साहेब, एस टी मध्ये सुद्धा अर्ध तिकीट घेते त्याला.
हा.
लायसन कुठे आहे?
लायसन लायसनच काढायला चाललोय साहेब.
लायसन दाखव भाऊ, लायसन दाखव.
अ- ए, गावात चाललो म्हणलं ना.
हं? मला म्हणलं गावात चाललं.
हा,
लायसन काढायला जायचं होतं ना आपल्याला.
खोटं बोलतोय आपल्या सोबत.
होय?
फाईन, फाईन भरा, चला.
बर साहेब ऐका ना, अं, ते फाईन बिन नंतर भरा, अं, मला सोडा ना. मग माझ्या बायकोला जर कळलं ना, मला जर उशीर झाला ना घरी जायला, तर माझं बायको माझा जीव घेईन हो. अं, अं,
देऊ, ठेवू का, ठेवू काय? मजाक करतो का साहेबासोबत? हा,
अं, स- स-
नाही नाही, त्याचा त्याचा स्वभावच मजाक आहे असा. नाही नाही, ते असं मजाक नाही करीत साहेब तुमच्यासोबत.
कोणाच पोरग आहे?
ए का मला काय माहिती हा?
अं, साहेब साहेब ऐका ना, तेवढं माझ्या घरी आहे ना, माझ्या बायकोला फोन करून सांगा की तुम्ही मला पकडलंय म्हणून. नाही तर माझ्या बायकोला काय वाटत माहितीये का, मी ते गावात नवीन पोरगी आली ना तिच्या मागे गेलोय का काय.
अरे आम्हाला काय तेवढेच काम आहेत का तुमच्या बायकाला फोन करत बसायचं? दंड भरा आणि निघा लवकर.
माझी बायको लय बेकार आहे हो. मी जर घरी नाही ना गेलो वेळेत तर ती मला आहे ना सुट्टीच द्यायची नाही.
हजार रुपये फाईन भरा आणि मग जा.
पैसे नाही ना साहेब.
पैसे नाही तर कशाला ट्रिपल सीट फिरता?
हे हे भेटला आम्हाला मध्ये रस्त्यात, त्याच्यामुळं.
बर साहेब ऐका ना, अं, या दोघांना पकडून ठेवा, मला जाऊ द्या ना.
हा हा. नाही नाही, कारवाई पूर्ण होईपर्यंत थांबावं लागेल. गाडी साईडला घ्या.
साहेब आता अं, थांबा थांबा.
भरता का टाकू आतमध्ये?
दुसरे तुझ्याकडे लायसन नाही,
हा. नाही नाही ना, तेच काढायला चाललो होतो मी.
हेल्मेट पण नाही?
हेल्मेट नाही ना.
हेल्मेट हेल्मेटचे हजार रुपये अजून.
अयो
हेल्मेट कशाला सांगितलं साहेबाच्या लक्षात नव्हतं तर.
ए फाईन भरा.
अयो, अरे दुसऱ्या तुझ्याकडे लायसन नाही, हेल्मेट नाही, मग कशाला मला गाडीवर आल घेऊन आलाय?
आ, तोच हात केला आम्हाला.
मी अरे तुझा म्हणला असता माझ्याकडे लायसन नाही तर मी आलो नसतो. आणि ए बांड्या, तुझं काय काम आहे रे गावात निघालाय?
हा? कुठं? काय नाही, मी उगा भावकी म्हणली चला बसलो गाडीवर.
अरे मग काय झक मारायला निघालाय का गावात? हा फुकट तुमच्यामुळे मी फसलो राव.
तोच हात केला ना तुला उचलून गाडीवर न्यायला पाहिजे काय?
आय-
ए बंद करा. दंड नाही भरायचा ना? उतरा खाली, उतरा उतरा, बसा तिथं, उतरा.
उ- उतरतो.
थांब थांब मी उतरतो.
बुम बुम golu dada आला कांदा लसूण माझाला.
अरे कशाचा कांदा लसूण मसाला बाबा, लय प्रॉब्लेम झाला मोठा.
काय प्रॉब्लेम झाला आता?
अरे ते दुसऱ्याच्या गाडीवर गेलो होतो टिबल सीट, मग पोलिसांनी पकडलं ना तिथं, पोलिसांनी लवकर सोडलंच नाही, मग झाला उशीर.
हा हा
मग काय कांदा लसूण मसाला न घेताच माग आलो.
हा त्याच्या आईला लयच अवघड झालं golu dada.
आता बायकोला काय सांगावं तेच समजा ना मला.
हा ना, आता काय करायचं मग?
बरं एक काम कर ना, माझी एक मदत कर ना.
अहो, करतो ना golu dada, तुम्ही सांगा तर खरं.
करशील ना?
हा चला.
चालते चल मग.
बया, किती वेळ झालाय माणूस मसाला आणायला गेले, तरी सांगितलं होतं अर्ध्या तासाच्या आत परत या. इथं मला कालवण शिजायला घालायचंय, पण ह्यांनी करायचं तेच केलं शेवटी. त्यांना ना घरी येऊ दाखवतेच ह्यांना. हो अहो काय झालं तुम्हाला? बरे ना तुम्ही?
कशाच बरं बायको, लय दुखत आहे.
मग काय झालं?
अगं मी वाटाने चाललो होतो मसाला आणायला, ते मागून बंड्यान दुसऱ्या गाडीवर आले आणि त्यांनी ना माझ्या पायावरच गाडी घातली.
हा हा हयो
तिथं पोलीस आले, पोलीस म्हणले केस करायची का? मी मनाचा मोठेपणा दाखवला, म्हणलं साहेब केस नाही करायची मला, मला फक्त दवाखान्याचा काय खर्च असेल तेवढाच घ्या.
बर.
साहेब देखत हे हा म्हणले, पण आहे ना मला दवाखान्यात टाकलं आणि हे पळून गेले.
हा.
नशीब तिथं karnya आला, करण्याने आहे ना दवाखान्याचे साडेतीनशे रुपये दिले आणि मला इकडे घेऊन आला. हा पण बायको तुझे मसाला आणायला पैसे दिलते ना, ते पैसे मी खर्चिले नाही, माझ्या खिशात आहेत.
दुसऱ्या बंड्याला ना थांबा ह्यांना दाखवतेच. माझ्या नवऱ्याच्या अंगावर गाडी घालते होय. नाही ह्यांचा हातपाय मोडले ना आज तर नावाची मंदर आहे मी. उठा तुम्ही, चला.
अ, हळू हळू ना.
एकेकाची वाटच लावते मी. घ्या भाऊजी ह्यांना, चला पहिले चला त्यांच्याकडे.
शेवटी काय म्हणलो, तुम्हालाच फोन लावा.
होय.
तुम्हाला फोन लावला पण साहेब काय घ्यायला तयारच नाही ना.
अरे त्यांना सांगायचं ना पिंटू शेटचा फोन आहे. अरे आपल्या लय ओळखी आहे, P S I, D Y S P, S P सगळे आपल्या ओळखीचे आहेत.
हा तेच गोळ झाला.
हा फोन तुला फोन लावला असता ना झटक्यात तुमचा विषय मिटावला असता तिथल्या तिथं मी.
हा ना, या आता काम करतो, पुढल्या वेळेस पकडलं ना आम्हाला तुम्हालाच फोन लावतो आणि तुमचं नाव सांगतो पहिलं.
हा तसं कर.
हा?
पिंटू शेट, अहो काय सांगायची तुम्हाला आमची तरा लय बेकार तरा आमची.
कर.
गोळ्या असं टाकीवर बसलेला आहे त्या गाडीच्या, ही तुषार गाडी चालवित आहे, मी माग बसलेलो आहे.
हा. हा.
समोरून पोलीस आला आडवा आम्हाला, बाजूला घ्या म्हणलं गाडी, बाजूला घेतलं, तुषारला लायसन मागितलं, हेल्मेट, ह्याच्याकडे काहीच नाही, तर दंड भरा म्हणायला लागलं.
हा. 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 होय.
मग अहो साहेबाला म्हणलं मी, साहेब सोडा, तरी साहेब सोडा ना. साहेबाच्या पाया पडलो, हाता पाया पडलो, तरी साहेब काय गाडी सोडायला तयारच नाही बाबा.
हा.
मग मी डोकं लावलं जरा, मी साहेबापाशी आहे ना असं ढसा ढसा रडलो, साहेबाच्या असं पाया पडलो रडलो, म्हणलं साहेब माझी आई आहे ना दवाखान्यात आजारी आहे, तर तिच्याकडे जायला लागलो होतो.
हा.
तर साहेब कसं भावनिक होत, साहेबाला मया आली आणि साहेबांनी सोडलं आम्हाला.
हा.
पाचशे रुपयाला बांबू लागला असता मग, पण माझ्या डोक्यामुळे वाचलो आम्ही.
होय. हा हा हिला तसा तू डोकेबाज आणि नाटके आहे बर का.
मग
हा तू जिथं ना तिथं बराबर डोकं लावतो तुझं.
मग
हा.
हम्म, लय डोकं लावते तू बंड्या. दुसऱ्या सांगू त्या साहेबाला तुम्ही खोटं बोलले म्हणून त्यांच्याशी सांगू? हा
नाही नको नको नको.
काय नको बाई, काय नको सांगू, नाही सांगू.
नाही सांगायचं ना, मग गप गुमान पैसे काढा, नाहीतर साहेबाशी खोटं बोलले हे अजून एक कलम लागेल तुमच्यावर.
हा आम्ही तुला का पैसे देऊ? आम्ही आम्हाला दंड द्यायचा असला तर आम्ही साहेबाला जाऊन देऊ.
हा
चालतंय, साहेबांना इथं बोलून घेते, साहेबांना दंड द्या तुम्ही. तुम्ही खोटं बोलले ना त्याचे पण पैसे साहेब घेतील वसूल करून तुमच्याकडून.
बोलो साहेबाला, बोलो, आम्ही नाहीत घाबरत काय. पिंटू शेटच्या लय ओळखीत हा लाव दे, अख्खा पोलीस डिपार्टमेंट पिंटू शेटच्या ओळखीत आहे.
हम्म, जा मग जेलमध्ये कलम लावलं की.
हा
अरे आहेत ओळखीचं मान्य आहे, पण पोलिसांना कसं असतं माहिती का, खोटं बोला ना लय राग येतो, मग ते कुणाचं ऐकत नाही, मग ते जे दिसल त्याला टायरात घेऊन हाणतात. त्यामुळं जो काय विषय असेल ना तो इथंच मिटवा, पोलिसांपर्यंत हा विषय जाऊनच देऊ नका. तुम्ही खोटं बोलले रे त्यामुळे माझ्या जरा थोडी तिथं पडती बाजू पडती माझी.
मग आमचं चुकलंय का इथं?
तुमचं चुकलंय रे थोडं, खोटं बोलले ना तुम्ही, त्यामुळे तुम्हाला द्यावा लागेल. जे काय असेल ते देऊन टाका, नाही तर कलम लागेल तुमच्यावर.
द्या लवकर चला.
असं आहे का? बरं पिंटू शेट द्या पैसे, द्या, जाऊ द्या जाऊ.
काढा पैसे.
आयला आता नेमकं माझ्याकडे पैसे नाही बरं का, नाही तर मी दिला असतं लगेच. तुला माहिती माझ्याकडे इनिमिन कायम पैसा असतो.
असं बरं तुषार देऊन टाक तिला किती रुपये म्हणते ती.
नाही ना मायक भाऊकी, मायक असतं मग तिथंच नसतं दिलं का मी.
बरं जाऊ दे, म्हणते पोलिसाला नको बोलू, काय नको.
हे तुम्ही पैसे देता का पोलिसाला फोन करू?
किती रुपये द्यायचे तुला?
काढ चारशे रुपये काढ.
दे नंतर देतो मी, जा.
नंतर बिंतर काय? ओ, फोन लावा लावा फोन.
ए थांब, ए थांब देतो, थांब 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 थांब, नंतर द्यायचं भाऊ की अर्धे अर्धे.
घेऊन टाक.
धर, हे चारशे रुपये मोजून घे.
हा.
ठेवा खिशात.
हा.
ओके, मिटले ना मग आता?
हा, नीट राहा इथून पुढं.
हा चाल. अहो, राहील राहील राहील, त्याला सा- सांगतो मी त्याला.
चला भाऊजी, घ्या त्याला.
ए भांड्या, अरे तुम्ही आजीचं खोटं सांगितले, तुमच्या आईचं खोटं सांगितले, यांना कसं काय माहित झालं?
आता गोळ्या होता ना आमच्या सोबत, त्यांनी सांगितलं असेल बायकोला, माहिती ना ते कसं आहे, हे क- काय बी झालं केलं की बायकोला जाऊन गुलू गुलू सांगणार बायकोच मग.
जाऊ दे आता, मिटलं ना? हा चला आपलं बसा या इकडे.
चला.
आरामात घ्या. खाली बघा भाऊजी.
हा.
ए करण्या, थांब थांब थांब, दोन मिनिटं थांब.
उतरा.
आता काय झालं?
काय काय झालं?
ए बायको, मला काय वाटतंय माहिती का, माझा पाय मुरगाळला दिसतोय.
हा. हा.
मी आपले नाना आहेत ना त्यांच्याकडे जातो आणि मुरगाळा काढून येतो, तोपर्यंत तू जा घरी.
बर बर चालते, तुम्ही मुरगाळा काढून आणा, मग मसाला आणायला मीच जाते.
हा चालेल जा.
चालतंय भाऊजी, नीट न्या त्यांना.
हा हा.
हा, या घरी.
जातो, ते आहे ना सोबत माझ्या.
हा ठीक आहे, या.
जा. ए करण्या, बघ ना चारशे रुपयाचा फाळका झाला, मसाला पण नाही आणला, बायको पण खुश, मी पण खुश.
हा. काय? हा.
दोनशे तुला दोनशे मला. चल गावात जाऊ आणि वडापाव खाऊन येऊ.
या डाळी बघ. चालतंय ना.